नमस्कार मित्रांनो, मी DNYANESHWAR JADHAVAR. आज बऱ्याच दिवसानंतर ट्रेकिंग करण्याचा योग आलेला आहे. आज आपण आलेलो आहोत राजगडच्या ट्रेकिंगसाठी आणि आज आपल्याबरोबर पार्टनर आहेत आमचे सहकारी मित्र भोगाप्पा मडपे.
हाय.
चला तर मग आता आपण ट्रेकिंगला सुरू करूया. ॲक्च्युली आम्ही सुरुवात केलेलीच आहे, थोडासा विसावा घ्या घेण्यासाठी थांबलो होतो आणि भोगाप्पांना पण कोणाला तरी कॉल करायचा होता, त्यामुळे म्हणलं मी थोडंसं शूट करून घेतो, तोपर्यंत तुम्ही कॉल करून घ्या.
हो हा, ओके ओके ओके.
आपा आता खरं तुम्ही तरुण तरुण वाटता आज तुम्ही.
हा, ओके वाटलं मला.
जागा त्याच्यामुळे पायऱ्या पण बनवता येत नाही पाण्यामुळे. पावसाळ्यात पावसाळ्यात किती फास्ट येत असेल इथं पाणी.
लय प्रेशर असतो ना.
हो
बरोबर आहे, हे असलं म्हणजे अवघड आहे की.
मग काय तर किती बळी पडलं ते. पण माती चिकट वाटते बरं का, लाल माती चिकट.
लाल माती सगळी.
मे बी त्याच्यामुळे वीट भट्टीला वापरत असतील विटा तयार करायला.
हा,
उड्या मारतो मी, पाय वाढवला फक्त.
नाही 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 नाही,
चलो राजगड ट्रेकिंग. गेल्या वेळेस मेन बाईक आलतो, यावेळेस आपल्यासोबत आहेत भोगाप्पा भगवाधारी
मडपे.
मडपे, भोगाप्पा मडपे. खूप मजा आहे आणि यावेळेस सकाळ सकाळ आलो ना त्यावेळेस मस्त वाटतंय ट्रेकिंगला. सकाळ सकाळ जर आलो तर आपल्याला दमत नाहीत आपण लवकर. उन्हामुळे काय होतं, थकवा निर्माण होतो लवकर.
हो का?
हां,
किती लांब आहे वरती असं?
पोराला तुमची फजिती केली असती. हा
तरुणपणाचं घमंडपणा कमी करायचा असेल खरंच माणसाने डोंगर चढावं.
हा हा <laughs> बरोबर बरोबर. अर्ध्या पाऊण तासाची ट्रेकिंग करून झाल्यानंतर आता आपण फायनली पोहोचलो आहोत किल्ल्यावर. आता आपण जे पाहतोय तो आहे राजवाडा. पूर्वी याच ठिकाणी राजवाडा होता. आता खूप सारी पडझड झालेली दिसते आपल्याला इथं. आता फक्त आपल्याला अवशेष दिसून येत आहेत.
किती मस्त असेल त्यावेळेस. आता आपण हा अंबरखाना देखील आपल्याला पाहायला मिळतोय. इथेच दारूचे गोळे पण, म्हणजे दारूचं कोठार पण इथंच होतं. आणि राजवाड्याला लागूनच एक तळं आहे. प पूर्वी या का पूर्वीच्या काळी इथे पाणी पिण्याचा वापर होत जा केला जात असेल. राजवाड्याचे अवशेष खूप मस्त दिसत आहेत. राजवाडा ओलांडून समोर पुढे आल्यानंतर आपल्याला महाराणी सईबाई यांचे समाधीचे दर्शन मिळाले. त्याच्या पुढेच एक स्तंभ पण आहे. आणि आता आपण पद्मावती देवीचे दर्शन घेतलं आणि पद्मावती तलाव देखील आपल्याला पाहायला मिळाला. आता आम्ही चाललेलो आहोत सुवेळा माचीकडे. सुवेळा माचीकडे जाताना जरा सावधानता बाळगून जावं लागतं, कारण आपल्या लेफ्ट साईडला डायरेक्ट दरीच आहे. पाठीमागच्या वेळेस ज्यावेळेस आलतो ना त्यावेळेस सुवेळा माची वेळेअभावी मिस झाली होती. त्यामुळे यावेळेस आम्ही देवीचं दर्शन वगैरे करून आलो आणि त्यानंतर म्हटलं पहिल्यांदा सुवेळा माचीकडेच जावं, यावेळेस पण मिस व्हायला नको, कारण मेन पॉईंट आहे. आणि गेल्या वेळेस काय झालं, आम्हाला जरा उशीर झाला, त्यामुळं संध्याकाळी तर थांबण्याचा प्लॅन नव्हता, त्याच्यामुळं आम्ही लवकरच इथून रिटर्न गेलो. त्यामुळं काही पॉईंट मिस झाले, ते जे मिस झाले ते पॉईंट ते आता यावेळेस आम्ही सर्वप्रथम घेत आहोत. आपा कसं वाटतंय?
एकदम मस्त वाटते आणि
जर आपण विश्रांती घेतल्यामुळे जरा आता एनर्जी पण आमची थोडीशी हाय झाली.
एनर्जी आलेली आहे. हा हाय हाय स्नॅक्स पण आणले.
जरा स्नॅक्स पण खाल्ले आम्ही, पाणी खाल्लं आणि काही संस्थेतले मुले होते तिथं, त्यांना भेटलो, त्यांना पण थोडेफार स्नॅक्स शेअर केले, त्यामुळे जरा मनाला पण शांती वाटली.
हा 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 खरंच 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 आपण ते खूप
आम्ही आता आम्हाला माहीत नसलेल्या ठिकाणी जात आहोत. पॉईंटचं नाव इथं काही कुठं दिलेलं नाही, पण रस्ता मात्र एकदम इंटरेस्टेड रस्ता सापडला,
खूपच
मस्त आहे.
एक वाटी रस्ता, एक वाटी
एक वाटी <laughs>
आणि एकदम डेंजर
हो डेंजर. आणि ग्रिल्स आहेत ना आपल्याला पकडण्यासाठी.
पकडण्यासाठी आहेत.
आपा आपल्याला रिटर्न यायचं अजून, ते पण ग्रुप बरोबर, त्याच्यामुळं यावेळेस असं काय करायचं नाही की कोणी आपल्यासोबत आलं नाही पाहिजे.
पर्यटक व्यवस्थापकाने खूप चांगली सोय. येऊ येऊ येऊ. हो हो
<laughs> जय हनुमान. जोपर्यंत आपल्या बरोबर रामभक्त हनुमान आहेत तोपर्यंत आपल्याला काय टेन्शन नाही,
खूपच खतरनाक आहे. जुनी लोक कशी इथं दिवस काढले असतील
त्यांनाच माहिती.
त्यांनाच माहिती. आजकालचं रक्त काय खाली उतरू शकत नाही एवढ्या स्पीडली.
<laughs> आपा झेंडा फेका.
ते म्हणतात ना,
हा
पकडा ओकेच.
ओके या.
एक नंबर अशा पद्धतीनं आता आम्ही पोहोचलोय. काय जरा उड्या मारत <laughs> एकदम मस्त असा नजारा आहे पुढं, मी तुम्हाला दाखवतोच, पण मला अगोदर सेफली खाली उतरू द्या. <laughs> हा बघा, हा काय झालं, उन्हामुळे दिसणार नाही, पुढे गेल्यावर दिसल. चला, हार मानायची नाही, बरोबर आहे ना आप्पा? चला मग.
कारण इथे येऊन हा पॉइंट नाही केला.
नाही नाही, आज पॉईंट मिस करायचा नाही कुठलाच. गेल्या वेळेस झाला,
ठीक आहे.
यावेळेस चष्मा काढतोच. आप्पा व्यवस्थित या, आपलं काय वय झालेलं नाही अजून.
नाही,
<laughs>
भूताची भीती.
बुटाला घाबरू नका. आता आपण आलेलो आहोत राजगडाच्या पूर्वेच्या दिशेला असलेल्या गुंजवणे दरवाजाजवळ. इथं आल्यानंतर आपल्याला आळंदी येथील वारकरी संस्थेचे वाकळे, बरोबर ना?
हा, वाकेल.
हा, वाकळे महाराज भेटलेले आहेत. त्यांची वारकरी संस्था आहे. ते प्रत्येक महिन्याला त्यांच्या संस्थेतल्या त्या सत्तर मुलं आहेत त्यांच्या संस्थेमध्ये, त्या मुलांना घेऊन प्रत्येक महिन्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले फिरवत आहेत. त्यांनी आतापर्यंत एकशे एकोणसत्तर किल्ले फिरवून झालेत, बरोबर?
एकोणतीस एकोणतीस.
सॉरी, एकशे एकोणतीस किल्ले फिरवून झालेले आहेत. तर त्यांचे काही टार्गेट वगैरे आहेत, तर आपण त्यांच्याशी बोलू, त्यांच्याकडूनच त्यांची माहिती घेऊ.
नमस्कार, मी शिवचरित्रकार पंडित महाराज वाकळे, श्री क्षेत्र आळंदीमध्ये धर्मवीर शंभूराजे वारकरी शिक्षण संस्था चालवत आहे. गेली पाच वर्षापासून आपली संस्था चालू आहे. तर आपला एक पाच वर्षापासूनचा नियम आहे की जेवढं होईल तेवढं महिन्याला जे मुलं असतील आपले, ह्या वेळेस दहा, पुढच्या वेळेस दुसरे दहा, असे मिळून मुलांना गडकिल्ले कळावे, छत्रपती शिवराय कळावेत. इतिहासातून आणि इतिहास वाचून छत्रपती शिवाजी महाराज डोक्यात घेण्यापेक्षा छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यावर येऊन छत्रपती शिवाजी महाराज अभ्यासून अनुकरण घेऊन आणि अनुभवून घेतलं पाहिजे. म्हणून माझ्या सर्व संस्थेतील मुलांसाठी मी प्रत्येक महिन्याला एका गडकिल्ल्यावर येतो आणि मुलांना सर्व पूर्ण गड फिरून दाखवतो. धर्मवीर संस्थान म्हणून यूट्यूबला चॅनल आहे आणि श्री धर्मवीर शंभूराजे वारकरी शिक्षण संस्था म्हणून इन्स्टाला आपलं पेज आहे. फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण.
सुवेळमाचीकडे जात असताना आता आम्ही गुंजवणे दरवाजा किंवा पूर्वेकडे दरवाजा बघून झालेला आहे. आता दरवाजा बघून झाल्यानंतर आम्ही सुवेळमाचीकडे प्रस्थान करत आहोत. आता लवकरच आपण सुवेळमाची बघू. चालण्यासाठी हार्ड आहे, आपांची कसरत चालू आहे. <laughs> सुवेळे माचीकडे जात असताना आपल्याला रस्त्यामध्ये हनुमानाचे पण दर्शन घडलेले आहे.
शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव.
सुवेळे माचीकडे जाताना हा पहिला बुरुज आपल्याला लागलेला आहे. सध्याची स्थिती पाहता आपल्याला साफ साफ नजर येतं की त्यावेळेस हा बुरुज किती मजबूत असेल, कारण त्याचे अजूनही मजबूती ती तसाच टिकवून आहे. त्या काळात तर खूप खूप डेंजर मस्त असेल एकदम. फायनली आम्ही पोहोचलो आहोत सुवेळे माचीवरती. या माचीवरती एक इथं चोर रस्ता दिसत आहे, याची खोली आहे जास्तीची, तो तिथून सुरू होतो आणि इथे संपतो. या माचीवरतीच शिवाजी महाराजांचे सरदार यसाजी कंक, तानाजी मालुसरे येथेच वास्तव्यास होते. आणि आपल्या पाठीमागे तो दिसतोय तो आहे बालेकिल्ला. सुवेळ माची दोन टप्प्यामध्ये घेरली आहे. तिथे एक आहे बुरुज आणि हा एक.
डोंगर एक नंबर येणार.